तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि 5:30 वाजलेत आणि सगळे जे आहेत आमचे हे दिवसभर आमचे जे सहकारी होते सगळे मेंढपाळ, म्हणजे आम्ही मेंढपाळच आहेत आज दिवसभर, कारण आम्ही दिवसभर मेंढ्या राखतोय. तर सगळी ही टीम आहे आता जवळजवळ म्हणजे घरी जायचं टायमिंग झाले. हे सगळे ओळणी सगळे आलेत. आता नाव डबल डबल सांगायची गरज नाही का नाही. आता आम्ही 5:30 वाजलेत आणि ह्या मेंढ्या इथं सोडलेल्या आहेत मकामध्ये, ह्या मकामध्ये इथं चरतायत, त्यांचं खाणं चालू आहे. तर आमच्या ह्या टीममध्ये आज हे गीतकार आहेत, आज एक सुंदर गीत बाळूमामावरचं गीत सादर करणार आहेत. तर ते गीत तुम्हाला मी दाखवते आता थेट पुढच्या कॅमेऱ्यानं. तर त्यांचा आवाज हे म्हणजे गाणं चांगलं आहे, मगाशी आम्ही ऐकलं होतं, ते मूडमध्ये असताना ते मगाशी म्हणत होते, ते एकदा झूम करून तुम्हाला दाखवतोय त्यांचं बघा चेहरा बघा लक्षात आहे. आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे, एक व्हायरल होऊ द्या, एक गीतकार बाळूमामाच्या गाण्याचे गीतकार म्हणून एक व्हायरल होऊन जाऊ द्या त्यांना. तर आता एक पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला दाखवतोय. तर ही सगळी टीम एकदा डबल एकदा बघून घ्या.
त्याला घ्या बच्चे.
हां, कोण राहिले?
ते पाठीमागचा.
त्या बाळाने एक महत्वाचं काम, मगाशी जे पिल्लू झालं होतं, ज्या मेंढीची डिलिव्हरी झाली होती, ते पिल्लू सुद्धा हा इथे घेऊन आलाय. आणि हा तो पिल्लू सुद्धा इथे घेऊन आलाय. तर आता एक गीत, सुंदर गीत तो गातोय, मी पुढच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला लगेच दाखवतो. मेंढ्या आता दाखवल्याच होत्या मी, आता एकदा पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतोय. तर ही टीम सगळी जी आहे ना, ही टीम सगळी इथं उभा आहे. आणि ही आता डिलिव्हरी झालेली मेंढी, तिला दोन पिल्ले झालेत. बोकडा काय आहेत नेमकी ती? बोकड पाट, बकरा आणि मेंढी. हा, बकरा आणि मेंढी. शिळीला बोकड आणि पाट असते. हां, तर ही टीम आहे सगळी आजच्यातली. आता मी पुढच्या कॅमेऱ्यानं घेतलाय, त्याच्यामुळे मी काही येऊ शकत नाही. तर तुम्ही आता सुरुवात करा, कुठली गाण्याला सुरुवात.
बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भलं.
बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं.
चांग भलं.
बोला बोला बाळूमामाच्या भीमा कुत्र्याच्या नावानं.
चांग भलं.
बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं.
चांग भलं.
बोला बोला विठ्ठल रुक्माईच्या नावानं.
चांग भलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, मामा तुम्ही येणं केलं वो, मामा तुम्ही येणं केलं वो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं वो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं वो. लागली या चाहूल ग, उमटल पाऊल ग, मामा तुम्ही येणं केलं वो, अहो बाळू मामा, मामा तुम्ही येणं केलं वो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं वो, तुमच्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं वो. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.